खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आणि शिवजयंती उत्सवानिमित्त खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले युवा प्रतिष्ठान अहमदनगरच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आणि शिवजयंती उत्सवानिमित्त खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले युवा प्रतिष्ठान अहमदनगर यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. माऊली प्रतिष्ठानचे आणि कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रक्तपेढीचे डॉक्टर शंकर शेडाळे आणि कर्मचारी हसन तालेब, सुषमा जोशी, तोडमल सिस्टर साळवे आणि चव्हाण यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. या रक्तदान शिबिरामध्ये एकावन्न रक्तपिशव्यांचं संकलन करण्यात आलं. यावेळी पै संदीपदादा कर्डिले, पै देवीदास कर्डिले आणि इतर मान्यवर आवर्जून उपस्थित होते. अनेकांनी या कार्यक्रमाचं कौतुक केलं.
शिवजयंती उत्सव व उदयनराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त आपण माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले युवा प्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्या रक्तदान शिबिराच्या निमित्तानं तरुणांचा खूप मोठा उत्स्फूर्त सहभाग या ठिकाणी लाभलेला आहे व त्यामध्ये बाळासाहेब बाळासाहेब देशपांडे रक्त रक्तपेढीचे डॉक्टर शेडाळे यांचेही मोलाचे सह सहकार्य लाभले असून आपले माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्त्यांचे या ठिकाणी खूप मोठे सहकार्य या ठिकाणी लाभलेले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जय जयंतीनिमित्त अ, छत्रपती उदयनराजे भोसले युवा प्रतिष्ठान तसेच श्री माऊली प्रतिष्ठान व अ, कैलासवासी बाळासाहेब देशपांडे अ, रक्तपेढी विभाग यांच्या सर्वांच्या संयुक्त संयुक्त विद्यमाने अ, एक अ, रक्तदान शिबिर आज आयोजित केलं होतं. त्याच्यामध्ये सर्व तरुणांचा उत्स्फूर्तपणे सहभाग येथे आढळून आलेला आहे आणि जवळजवळ एकावन्न बॅगांचं टार्गेट हे पूर्ण झालेलं आहे. अ, तरी सर्वांच्या वतीनं व तसेच बाळासाहेब देशपांडे रक्तपेढीच्या वतीने.
तर सर्व तरुणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दाखवल्याबद्दल खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले युवा प्रतिष्ठानच्या वतीनं सर्वांचे हार्दिक आभार मानण्यात आले. प्रतिनिधी Ganesh Rathod, bureau report, Jeevan news, महानगराशी lifeline, Ahmednagar.